आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. उल्हासनगरात एका 3 वर्षीय चिमुकलीचा अर्धवट जळालेल्या अवस्थेतील मृतदेह सापडला आहे. हिललाईन पोलीस स्टेशनच्या मागील प्रेमनगर टेकडी परिसरात हा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेनंतर आरोपीला फाशी देण्याची मागणी करत स्थानिकांनी हिललाईन पोलीस ठाण्याबाहेर गोंधळ घातला. प्रेमनगर टेकडीवर एक महिला तिच्या 3 मुलींसह वास्तव्याला आहे. ही महिला 18 नोव्हेंबर रोजी डॉक्टरांकडे जात असताना तिची एक मुलगी बेपत्ता झाली होती. याबाबत तिने दिलेल्या तक्रारीवरून हिललाईन पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. यानंतर आज प्रेमनगर टेकडीवरील झाडाझुडपांच्या परिसरात एका मुलीचा अर्धवट जळालेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला. हा मृतदेह ताब्यात घेऊन पोलिसांनी शासकीय रुग्णालयात तपासणीसाठी पाठवला. या घटनेची माहिती मिळताच उल्हासनगरचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. हा मृतदेह त्याच बेपत्ता झालेल्या मुलीचा आहे का? तिची फक्त हत्या झाली आहे की त्यापूर्वी तिच्यासोबत काही दुष्कृत्य सुद्धा झालं आहे? या सगळ्याचा तपास आता पोलिसांकडून सुरू असून वैद्यकीय तपासणीचा अहवाल आल्यानंतरच सर्व गोष्टी समोर येतील, अशी माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे. तर हे कृत्य ज्याने केलं, कोणी केलं आहे, त्याला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत बेपत्ता मुलीच्या आईसह स्थानिकांनी हिललाईन पोलीस ठाण्याबाहेर गोंधळ घातला. तर परिसरातील महिलांनीही चिमुकलीला न्याय देण्याची मागणी करत या घटनेवर संताप व्यक्त केला आहे.
उल्हासनगर झोनमधील हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो 18 तारखेला रात्री 23 वाजता दाखल आहे. त्या अनुषंगाने सदरचा तपास जो आहे तो महिला पोलीस अधिकाऱ्यांकडे दिला होता आणि त्या तपासामध्ये आज रोजी आम्हाला सदरच्या मुलीचा जो आहे तो मृतदेह आढळलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनचं DB पथक, क्राईम ब्रांच आणि पूर्ण झोनमधले जे इतर अधिकारी आहेत यांच्या अनुषंगाने पुढील तपास करत आहोत. सध्या जो मृतदेह आहे तो PMसाठी आपण पाठवत आहोत. PM नंतर आम्हाला मृत्यूचं जे आहे ते एक्झॅक्ट कारण जे मिळेल आणि त्या अनुषंगाने पुढील तपास करण्यात येईल. 2 दिवसांपासून ती बेपत्ता आहे. जवळपास 3.25 वर्षाची ती मुलगी आहे. काही प्राईम ऑफिस अजून तपासात निष्पन्न झालेलं नाही आहे. पोलीस पुढील तपास करत आहोत. तपासामध्ये ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्या अनुषंगाने पुढे आपल्याला सविस्तर माहिती देण्यात येते.
सोमवारी 18 तारीखपासून माझी पोरगी लापता आहे.
3 दिवस 4 दिवसापासून मी पोलिसांच्या पाठीमागं फिरते. जेवढे पोलिस नाही फिरत आहे तेवढे मी फिरते. 4 नंबर काय, कल्याण काय, कोरेगाव काय, मोरेगाव काय, मला नाही माहिती. ते त्या गावात मी फिरली माझ्या पोरीसाठी, पण त्या पोरीचा लापता आहे. आज ती पोरगी कोणाची भेटली, मा देवात न करो ते पोरीचे आईबापा कुठून पण चालून येऊ, ते तकदीरामध्ये देव त्याच्या आईबापायला. पण माय पोरगीला मी एवढी इच्छा करून बोलते की माय पोरगी मला आज संध्याकाळ लोक लोक धुंडून द्यावा, मला तेवढंच म्हणणं आहे. फाशी द्या त्याला, फाशी. एक पण कोणी सोडू नका पोलीसवाल्याला.
बदलापूर घटनाला पण असंच झालं.
गल्ले गल्ली धुंडा त्याला, वास घेऊन कुत्रे मागं लावा, त्याला धुंडून काढा, त्याला फाशी द्या, फाशी. असा माणूस कधी दुबारा कोणत्या पोरीवर नजर पण नाही ठेवले पाहिजे.
18 तारखेला ही जी दवाखान्यात जाताना मुलगी हिच्यासोबत होती आणि ही तिथं आपलं हॉस्पिटलला जायला निघाली आणि पोरीकडे जर दुर्लक्ष झालं. पोरगी तिथून तिला वाटतं गेली वाटतं घरी, घरी गेली पण ती घरी आली नाही मुलगी. आणि मुलीला शोधत 4 दिवस झालं मुलीला शोधती ती. आणि त्यानंतर आज माझ्या घरी आली, म्हणलं मॅडम तुमचे कॅमेरे मला चेक करायचे. म्हणलं ठीक आहे. पोलीस पण आलेले होते, कॅमेरे चेक करत होते. कॅमेरे चेक करता करता इथून फोन आला की इकडं एक लाश भेटली म्हणून सनी, लहान मुलीची, 3.5 वर्षाची मुलगी आहे, पण ती कोणाची आहे काय आहे ते अजून आम्हाला माहीत नाही. आणि घराच्या थोडं अंतरावरच आहे, खाई आहे इकडं खाली, तिथं त्या मुलीला असं मतलब जळेल एकदम, मुलीचा चेहरा वगैरे काही दिसत नाही आहे, त्या अवस्थेत मुलगी भेटली आहे. इथून पुढं आता पोलीस कारवाई करताय, काय निर्णय भेटतो आम्ही बघू. आता एवढ्या सर्व महिला उभ्या आहेत, सर्वांना मुली आहेत. आता असा प्रश्न पडला आहे की आम्ही मुलीला जन्म द्यावा का नाही द्यावा, का पोटातच मारून टाकावा, असं सर्व लेडीज सवाल विचारताय मला. आणि आज ह्या मुली, ही 3.5 वर्षाची मुलगी आहे, तिची अवस्था बघा पूर्ण तिला जाळली, तिच्या अंगावर कपडाही नाही आहे. म्हणजे याचा अर्थ आम्ही काय समजायचं, काय झालं आहे त्या मुलीला? आज आम्हाला सर्व महिलांच्या डोळ्यात अश्रू आहे की आज आमच्या एरियामध्ये अशी घटना झाली आहे.
साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.